प्रभाग क्रमांक अकरा कलेक्टर पट्टा येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. मालेगाव. माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाने व माननीय नगरसेविका सौ कल्पना विनोद वाघ यांच्या पाठपुराव्याने नगरविकास विभागाकडून नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या कॉन्क्रीट रस्त्याचे व अमृत अभियान टप्पा दोन अंतर्गत मंजूर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकणे कामाचे भूमिपूजन शिवसेना पदाधिकारी यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रभाग क्रमांक अकरा कलेक्टर पट्टा येथील खालील ठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. एक, सटाणा नाका ते बोरसेनगर रस्ता काँक्रिटीकरण. दोन, बापूजीनगर ते शिवरतन कॉलनी शिव रोड रस्ता काँक्रिटीकरण. तीन, सटाणा नाका ते शिवरतन कॉलनी शिव रोड पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकणे. प्रभाग क्रमांक अकरा कलेक्टर पट्टा परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार सदर भागात रस्ता काँक्रिटीकरण व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकणे सदरील कामे पूर्ण होणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सदर प्रसंगी मालेगाव शहरात विविध विकास कामांना मंजुरी मिळाल्याने व भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल शिवसेना महानगर प्रमुख विनोद वाघ यांनी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे आभार मानले. सदर भूमिपूजन प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख मनोहर बापू बच्छाव, महानगर प्रमुख विनोद वाघ, उपजिल्हा प्रमुख सुनील देवरे, माजी उपमहापौर निलेश आहेर, सुरेश गायकवाड, संजय महाले, यशपाल बागुल, गणेश पाटील, दत्ता चौधरी, जितू भुसे, पिंटू आहिरे, अमोल चौधरी, भरत बेद, गजेंद्र माडी, अजय दाभाडे, राकेश भुसे, संजय भुसे, सुनील पाटील, सुनील सोनवणे, दर्शन नागरे आदी शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.